हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 11 डिसेंबर, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मोक्षदा एकादशी. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोक्षदा एकादशी असं म्हटलं जातं. तर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. नावाप्रमाणेच ही एकादशी मोक्ष मिळवून देणारी आहे. त्याचप्रमाणे या तिथीला भगवान श्रीकृष्णांनी महाभारतातील कुरुक्षेत्रात अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले होते, त्यामुळे या दिवशी गीता जयंती सुद्धा साजरी केली जाते. तर या दिवशी व्रत आणि गीता पाठ केल्यामुळे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातनं मुक्ती मिळते आणि पितरांना सुद्धा मोक्षप्राप्ती होत असते. शास्त्रात मोक्षदा एकादशीची तुलना सर्व मनोकामना पूर्ण करणाऱ्या चिंतामणी या रत्नाशी केली आहे आणि म्हणूनच या दिवशी शास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवारी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे फक्त 1 दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मात दिवा लावण्याचं विशेष महत्त्व आहे. पूजेच्या वेळेला दिवा लावणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शास्त्रानुसार दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद तर मिळतोच आणि धार्मिक भावना सुद्धा आपल्या व्यक्त होत असतात. दिवा लावल्यामुळे देवाचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थिती ही सुद्धा आपली सुधारत असते. त्यामुळे घरात सुख शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होते. दिव्याला ज्ञानाचं, त्यागाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. घरात दिवा लावल्यामुळे घरातील दारिद्र्य हे दूर होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. 12 वाजण्याच्या आधी हा जो एक दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. अगदी तुम्हाला शक्य असेल तर हा दिवा जो आहे तर तो तुम्ही सकाळी 9:30 वाजेपर्यंत लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात जागृत असतात आणि या वेळेला आपण जर हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होत असतं.
तर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने जास्त पैसा आपल्या हातून खर्च होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, घरातील कुटुंबामध्ये नात्यामध्ये अंतर आलेलं असेल, त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरातील गरिबी ही संपत नसेल, तर उद्याच्या दिवशी हा दिवा तुम्हाला अवश्य लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरातील सर्व संकट अडचणी दूर होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर उपाय करण्यासाठी आपल्याला 1 दिवा लागणार आहे. तर आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. 2 वातींची मिळून एक जोडवात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे आणि यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. तर बघा, यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि हळदी कुंकू अक्षदा फुलं घ्यायची आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. केळीच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही हळदीचं किंवा तांदळाचं आसन देऊ शकता. यानंतर हे जल आपल्याला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून तुम्हाला पूजा या वृक्षाची करायची आहे आणि यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर तिथे बसून आपल्याला एक वेळेला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. यानंतर आपल्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारच्या झाडांची आणि वनस्पतींची पूजा करण्याची परंपरा आहे आणि केळीचं झाड हे साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचं रूप मानलं जातं. तर या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णू वास करतात आणि एकादशी ही तिथी त्यांना समर्पित असते. तर या दिवशी जर आपण या झाडाची मनोभावे पूजा करून तिथे जर दिवा लावला तर त्यांची विशेष कृपा ही आपल्यावर होत असते आणि त्यामुळेच गरिबीची सावली ही आपल्या घरावरती कधीच पडत नाही. केळीच्या झाडाचं धार्मिक महत्व हे खूप मानलं जातं आणि या झाडात साक्षात भगवान श्री हरिविष्णू वास करतात आणि म्हणूनच आपण त्यांना केळीचा जो नैवेद्य आहे तर तो अर्पण करत असतो. तर या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे सुख समृद्धी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते आणि घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड नसेल तर असा हा दिवा तुम्हाला कसा लावायचा आहे, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असाच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे किंवा मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत किंवा हळद टाकायची आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला हा दिवा लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि या दिशेला आपण जर हा दिवा लावला तर त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून केळीचं झाड नसेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही ईशान्य दिशेला हा दिवा लावू शकता आणि त्याच दिशेला तुम्हाला हा दिवा लावून तिथे विष्णू सहस्रनामाचा पठण करायचा आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार जर नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला अडचण येत असेल, तुमचा उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही केळीच्या झाडाची थोडीशी मुळं जी असतात तर ती घेऊन यायची आहेत. लाल रंगाच्या रुमालामध्ये ती तुम्हाला बांधून तुमच्या कामाच्या ठिकाणी ठेवायची आहेत. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण हा उपाय केला तर उद्योग व्यवसायामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप प्रगती होऊ लागते. त्या व्यक्तीची भरभरून प्रगती होते. आणि म्हणून तुम्हाला नोकरी मिळत नसेल, तुमचा उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल तर हा केळीच्या मुळाचा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे हा दिवा सुद्धा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.